तुम्ही मागण्या करा फक्त. आणि ज्यांच्या प्रेरणेने आणि पुढाकाराने हा कार्यक्रम घेतलाय, तशा आता आमच्याकडे नाही आहेत आज, त्या ऑफिसमध्येच थांबल्या अहिल्या गाठाळ मॅडम आणि पंचायत समितीचे गिरी. या लोकांना मी एक आवाहन केलं होतं की आपण सगळे हिंदू संस्कृतीत 33 कोटी देव आहेत आणि या सगळ्याचा आपण आमच्या या तर उजव्या बाजूला बसलेल्या सगळ्या वटसावित्रीची पूजा करतात. आज सगळ्यांचा उपास असेल आहे ना? कोणासाठी करता? पतीच्या दीर्घायुषीसाठी करतात, म्हणजे या लोकांसाठी करतात. मग आता यांनी जे झाड लावणार आहे आज, त्याची देखभाल यांनी करायची आहे, कारण हे तुमच्यासाठी आहे ना. मग तुम्ही पण त्यांना काहीतरी गिफ्ट केली पाहिजे. तर आता हे 5000 झाडं जी लागणार आहेत देवकरामध्ये, हा जिल्ह्यामधला अभिनव उपक्रम आहे. आणि खरंच म्हणजे मला खूप आनंद होतोय. मला वाटलं नव्हतं एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद इतकं ओसंडून वाहत असेल. मला तर वाटतं की मी मिस केलं असतं, मी आले नसते तर सगळ्या गोष्टी. आता सगळं मिळतं पण प्रेम मिळत नाही. आणि इतकं प्रेमाने पूर्ण ओतप्रोत असलेलं हे गाव आहे. आणि सरपंच पण ताई आहे आणि ग्रामपंचायतचंही आता कॉन्व्हर्जन्स मधनं उद्घाटन झालेलं आहे. एक सुंदर अशी वास्तू आपल्याकडे आले, त्याची गुणवत्ता पण आपण कायम ठेवणार असाल ही अपेक्षा करते. गाव म्हटलं की मला प्रत्येक व्यक्ती इथे जवळचा आहे, कारण तुमच्या गावाचं नाव बाहेर सुद्धा आहे आणि गाव एकोप्याने राहतात असं म्हणतोय, बरोबर आहे का? आवाज नाही आला. तर या गावामध्ये कुठलाही आता तंटा होत नाही, तंटामुक्तीसाठी कुठले अध्यक्ष नाही, सगळे बुजुर्ग लोक आहेत आणि सगळेजण एकोप्याने राहतात. आणि दुसऱ्या गावाला माझी इच्छा एक आहे, आज वटसावित्रीच्या दिवशी इच्छा केलेल्या पूर्ण होतात म्हणतात, हे गाव आदर्श गाव म्हणून राहावं. करणार का? या गावची ग्रामपंचायत आहे असं असेल, या गावचे दाखले सगळे 100% ग्रामसेवक देईल. आमच्या तलाठी पुरुषांचे नावं लावेलच, पण सातबारामध्ये जिथे जिथे आमच्या महिला शेतकरी असतील त्यांची सुद्धा सातबारामध्ये मालकी हक्कात नाव लावेल, स्वतःहून लावेल. आम्ही बचत गटांना पण सांगितलंय की आता महिलांना पुढे येऊन त्यांना पण कसायला शेती द्या. यातल्या मुली सगळ्या 100% शिकतील. काही मुली माझ्यासारख्या इथे येऊन कलेक्टर होण्यासाठी त्यांना प्रेरणा आपण देऊ. यातल्या अंगणवाडी ही आदर्श असेल. शाळेमध्ये कोणी पण ड्रॉपआउट होणार नाही, प्रत्येक मुलगी शाळेत जाईल. मुलीच्या लग्नासाठी लवकर लग्न करावं म्हणून आई वडील आग्रह धरणार नाही, तिला पायावर उभी करणार. आर्थिक तिला जोपर्यंत बघा, जोपर्यंत स्त्री आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही, पायावर म्हणजे दोन पायावर उभी नाही, तिला तिच्या निर्णय प्रक्रियेमध्ये शक्ती आली पाहिजे. म्हणजे काय, मी म्हणत नाही की तुम्ही जाऊन घरात भांडा, तुम्ही फक्त निर्णय क्षमतेमध्ये आली पाहिजे. आयुष्यात कुठलीही तुम्हाला जर संकट आलं तर तुम्हाला त्याचा सामना करण्याची शक्ती आणि आर्थिक स्थैर्यता असली पाहिजे. म्हणून सगळ्या मुलींना तुम्ही गावामधनं इतकं चांगलं प्रशिक्षण द्या की हे गाव त्याच्यासाठी प्रसिद्ध होईल. माझी अपेक्षा आहे, ते बचत गटाच्या पण महिला आहेत, मी सीईओ साहेब तर आहेतच, पण त्या बचत गटाच्या महिलांना पण सांगेल की खूप चांगल्या रीतीने तुम्हाला शासन अनुदान देत आहे, खूप चांगल्या सुविधा तुमच्यासाठी आहेत. एक गाव म्हटलं ना की बघा, का बरं एकच गाव कुठलं तरी हिवरेवाडी असेल, मग सरपंच पोपटजी येतात, आपण त्यांना बोलवतो. का बरं आपल्या पंचक्रोशीतलं गाव नाही हो आदर्श? का बरं आपण स्वच्छता आपल्या गावाची 100% करून आपलं गाव पण नगर जिल्ह्यातल्या हिवरे बाजारपेक्षा कमी नाही असं दाखवू शकतो का? दाखवू शकतो. मग माझी इच्छा आहे की आज खूप चांगल्या दिवशी मी आली आहे आणि तुम्ही 5000 झाडं लावण्याचा संकल्प पहिल्यांदा केला. तुमचं कौतुक. कुठे गेले आपले? हातवर करा यांच्यासाठी, टाळ्या वाजवा सगळ्यांनी सरपंच यांना की इतका चांगला इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आणि आज तुम्हाला सांगते, जिल्ह्यामध्ये इतके प्रचंड फोटो येत आहेत माझ्याकडे, कारण आपण वटसावित्रीची पूजा करतो, पण त्या पूजेबरोबर आज एक झाड लावणार आहे. ही झाडाची संपत्ती तुम्ही पुढच्या पिढीसाठी देणार आहात, ऑक्सिजनचं प्रमाण वाढवणार आहात, ऑक्सिजन बँक तयार करणार आहात. कोविडमध्ये आपण सगळेजण होतो, त्यावेळेस ऑक्सिजनला महाग झालं होतं आणि त्यावेळेस सगळ्यांना वाटलं की आता जीव राहतो का नाही राहत, बाबा देवा मला फक्त वाचव, मग मी समाजासाठी पाहिजे ते करेन. विसरले सगळे. आता कोविड गेला, सगळं विसरले, ऑक्सिजन बँक विसरले, श्वास घेतानाचा त्रास विसरले आणि सगळं विसरले. विसरायचं नाही. वेळ आली की त्या ठिकाणची जी संघर्ष झाला, लातूरमध्ये संपूर्ण राज्यात झाडांचं प्रमाण कमी आहे. आपल्याला चांगलं वाटतं का हे? नाही वाटत. आणि म्हणून आपण आज हे झालं, गुरुपौर्णिमा झाली, 1 जुलैचा कृषी दिन आहे, असे आपण सप्टेंबर पर्यंत 4 मोठे मोठे मिशन्स घेतलेत, ज्या याच्यावर आपण लहान मुलं झाडं लावणार, लहान मुलं सीड बॉल्स हे करणार, सगळे लातूर मधले आता देवकरणातले पण सगळे ग्रामस्थ झाडं लावणार. नुसते झाडं लावणार नाही, त्या झाडाचा स्वतःच्या वाढदिवसाबरोबर त्याचा वाढदिवस करणार. तुमचा वाढदिवस करता ना तुम्ही? आज झाड लावलं तरी माझं म्हणणं आहे की जे तुमच्या मुलाचा मुलीचा वाढदिवस असेल त्याच्याबरोबर त्या झाडाचाही वाढदिवस करा. ते तुमचं प्राणवायू आहे. आज शेतकरी जो आहे तो किती नाही म्हटलं तर आपल्या दोनच गोष्टींवर आज खूप चांगला पाऊस पडला या वर्षी, सगळ्यांचे चेहरे खुश आहेत, पेरणी पण चांगल्या रीतीने दमदार झालेली आहे. तर तुम्ही पण आता सोयाबीन तर आहेच, पण याच्या बाबतीत मला तुम्हालाही सांगावं असं वाटेल, आपल्याला मिलेट इयर सुद्धा करायचंय. मिलेट म्हणजे ज्वारी, त्याच्यानंतर तुमची राजगिरा या जर गोष्टी तुम्ही दिल्या तर आता सगळेजण फिटनेसकडे गेलेत, तुमच्या मालाला पाहिजे तेवढा भाव येईल. आणि म्हणून तुमच्या ह्याच्यातले काही प्रायोगिक तत्वावर बांबू असेल, राजगिरा असेल, पौष्टिक हे मिलेट इयर आहे, तर याच्यासाठी सुद्धा देवकरामधनं काही लोक पुढे येतील आणि चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहाल अशी माझी अपेक्षा आहे. एक सुंदर मंदिरासमोर हा कार्यक्रम होतोय, अत्यंत पावन अशा वातावरणात हा कार्यक्रम होतोय. मला दिवसभर म्हटलं तरी दिवसभर राहण्याची माझी इच्छा होती, पण तुम्हाला माहिती आहे की जिल्हाधिकारी म्हटलं की आपल्या हातात काही नसतं, सकाळी काय येईल आणि रात्री काय होईल. त्यामुळे आज खरंच माझं कार्य बाहुल्यामुळे मला आपल्यातनं लगेच या ठिकाणी, पण आता बऱ्याच जणांचे जेवणाचे निमंत्रण आहे, तर आपण एक पुढच्या वेळेस जेव्हा येईल तेव्हा मी नक्की तुमच्यामध्ये बसून जेवेल. तुमच्यामधला प्रत्येक आनंद मी बघेल की 5000 झाडं जगलेत का. पहिले 5000 झाडं मोजत येईल आणि मग जेवेल. तर आज योगा दिवस आहे. माझं तुम्हाला अजून एक म्हणणं असेल या दिवशी की तुम्ही फिट राहा. जान है तो जहान है. तुमची तब्येत चांगली असेल तर तुम्ही सगळं चांगलं करू शकता. आपण बघितलं की जर आपल्या तब्येती चांगल्या नसल्या, 4 दिवस आपल्याला सगळे विचारतात, 4 दिवसानंतर म्हणतात हे काय दररोजच आहे, बरोबर आहे ना? उजव्या बाजूच्या काय म्हणत नाही, मग खरं नाही. म्हणून पायी चाला, फिरा, योगा करा, तुम्हाला काही लागत नाही, एक सतरंजी लागते फक्त, आणि जिथे असेल तिथं तुम्ही करू शकता, त्याला काही पैसे लागत नाही. अत्यंत सहज साधा उपाय आहे जो तुमची तब्येत चांगलं ठेवेल, सकारात्मक ऊर्जा देईल. आणि सगळ्यांनाच बघा, आज काही काका 90 वर्षाचे दिसतात मला, पेटेवाले काका, हा, तर चांगले जगलेत आणि छान, कारण त्यांचं जगण्याचं जे साधन असतं, चालणं, बोलणं, मागचा योगा आपोआप असतं. योगा ही एक जीवनशैली आहे. म्हणून आज अत्यंत चांगल्या दिवशी मी तुमच्यामध्ये आले आणि ग्रामस्थाचं मला आता ताईंनी साडी दिली आहे, तर ते माहेरमध्ये निपटून टाकलं तुम्ही आता शिदोरी देऊन, तर तुमची माहेरची साडी घेऊन चालले मी, पण या साडीबरोबर तुमच्या अनेक भावना सुद्धा त्या साडीमध्ये आहेत. आणि माझी अपेक्षा आहे की पुढे न पुढे हे सगळे जरा तुमचे शेताचे बांध असतील, तुमच्या रस्त्याची दुतर्फा लागवड असेल, सगळी ही वनराई आणि हिरव्या गार नटश्रेणी तुम्ही नटवून टाका. देवकरा गाव हे झाडांचं गाव म्हणून ओळखलं गेलं पाहिजे. पुढच्या वर्षी, एक वर्ष तर असणारच आहे मी अजून 100%, तर पुढच्या वर्षी या गावामध्ये असं म्हटलं पाहिजे, अरे हे गाव आधी असं होतं, आता तर पूर्ण झाडांनी नटलेलं आहे. प्रत्येकाच्या घरासमोर कुंड्या आहेत, हिरवेगार वेल आहेत, शेतात गेलं तर बांधावर झाड आहेत, रस्त्याच्या बाजूला गेलं तर दुतर्फा झाडं लागवड केलेली आहे. आणि याची हे कोण करणार, सांभाळणार कोण? सरकार.
अजिबात नाही. जे घर आहे त्या घरासमोरच्या घरातल्या लोकांनी करायचंय, जे दुकान आहे त्या दुकानातल्या माणसाने करायचंय, ज्याचं शेत आहे त्याच्या शेतावर त्या शेतकऱ्यांनी, शेतकरी झाड मरू देत नाही, मला सांगायची गरज नाही, जीवापाड जपतो शेतकरी झाड त्याला दिलेलं. त्याच्यामुळे जसं तुम्ही सगळ्याच्या पूर्ण गावामध्ये जिथे जिथे जागा आहे, जिथे जिथे मोकळी जागा आहे, मंदिर असतील तर आपले पुजारी असतील, देवाला पाणी व्हायला की मंदिराच्या समोरच्या झाडाला पाणी व्हायचं, असं जर केलं तर आपल्याला कधीच आपल्यावर पाऊस रुसणार नाही, आपल्याकडे दुष्काळ जारी फार लांबपर्यंत आपल्यावर थांबेल. पुन्हा एकदा जिल्हाधिकारी म्हणून मला या गावात तुम्ही खूप प्रेम दिलं, इतके आवर्जून बोलवलं, भांडणं केली मी येत नाही म्हणून, तर कसे येत नाहीत मॅडम? हा तुमचा प्रेमाचा जो बौछार होता तो मला खूप आवडला, पण हे सगळं कृतीतून पण बाहेर आलं पाहिजे. मी तुमच्याकडनं अपेक्षा करते की कृतीयुक्त गाव हे पुढे येईल आणि देवकरा गावाचं नाव सगळीकडे साजरं होईल या जसा सणाबरोबर. मी आपले सगळ्यांचे आभार मानते आणि आपली रजा घेते.